काय विचारलंय? आकृतीतील चौकोन मोजा. आता तुम्हाला चौकोन आणि चौरस यातील जर फरक माहिती असेल तर तुम्ही याचं बरोबर उत्तर काढणार पहा. तुम्ही काय करणार? चौकोन मोजायचे. चला, 1 2 3 4 5 6 आणि पर्याय 6 दिसतात, लगेच आपण काय म्हणणार? हे उत्तर आहे. पण हे उत्तर चुकीचं आहे का? हे काय येतं? चौरस येतं. हे काय येतं? चौरस. काय येते? चौरस. चौरस म्हणजेच काय? ज्या आकृतीच्या चारही बाजू समान असतात आणि चारही कोन काटकोन असतात ती आकृती चौरसाची झाली पहा. पण आपल्याला विचारलं काय? चौकोन. काय विचारलंय आपल्याला? चौकोन. आता हे याला तर चौकोन म्हणूच आपण, पण ह्या दोन्हींची मिळून जी आकृती होते ती पण चौकोन होते. म्हणजे यामध्ये दोन दोन बॉक्स जोडून जे तयार होते ती पण चौकोन होते. म्हणजे चौकोनासाठी, या आकृतीतील चौकोन काढण्यासाठी एक ट्रिक आहे पहा. ती कोणती आहे? या आकृतीचे जे भाग झालेत 1 2 3 4 5 6, त्यांना काय द्यायचे? नंबर द्यायचे आणि त्याची साधी सरळ बेरीज करायची. पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. पहा आता 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 21. याच्यामध्ये चौकोन किती येतं? चौकोन 21 आहे. चौकोन किती येतं? 21. म्हणजे आपला पर्याय किती बरोबर आहे? 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. पण जर याच आकृतीत आपल्याला चौरस विचारले असते, काय विचारले असते? चौरस. तर चौरस किती भरतात? 1 2 3 4 5 6. या आकृतीत चौरस किती येतं? 6. आणि चौकोन किती येतं? चौकोन चौरस किती येतं? 6. आणि चौकोन किती येतं? 21. चौकोन किती येतं? 21. फरक लक्षात आला तुमच्या? आकृतीमध्ये चौकोन आणि चौरस विचारल्यानंतर कसं काढायचं? आपण अजून एक उदाहरण घेऊ पहा, आपल्याला काढायचं चौरस किती आणि चौकोन किती. आता चौरस काढणं फार सोपं आहे पहा. फक्त आकृतीतील भागांना नावे अंक द्यायचे, नंबर द्यायचे. चौरस किती झाले मग? 1 2 3 4 5. चौरस विचारलं तर खूप सोपं आहे पहा.
जे आकृतीचे भाग झाले त्याला नंबर द्यायचे आणि जो शेवटचा नंबर आहे तेच आपलं चौरस. आता या आकृतीत चौरस किती झाले मग? 5 झाले पहा. पण चौकोन किती होतील? 5 होतील का? नाही. चौकोन कोणते झाले पहा आता. त्याच्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगितली की ह्या नंबरची काय करायची, दिलेल्या नंबरची बेरीज. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. आता 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आणि 10 आणि 5 15. म्हणजे ह्या आकृतीमध्ये चौकोन आले 15 आणि चौरस किती आले? 5 आले. 5. चौरस किती आले? 5 आले. अजिबात काळजी करायची नाही. पहा व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा, पुन्हा पुन्हा पाहायचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल यातील फरक चौरस आणि चौकोन. आणखी एक उदाहरण पाहू पहा, म्हणजे ते चौकोन कसे मोजले ते तुम्हाला मी सांगणार आहे. पहा पहा आता या आकृतीमध्ये चौरस किती झाले? चौरस झाले 3. 1 2 3. चौरस किती झाले? 3 झाले. आता चौकोन किती झाले? 5. चौकोन किती झाले? यांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6. आता तुम्ही म्हणणार 6 चौकोन कसे आहेत ते आम्हाला दाखवा. आता पहा 1 2 3, हे 3 झाले बरोबर. आता ह्या 2चा मिळून 1 झाला पहा. परत या 2चा मिळून 1 झाला आणि जो सगळ्यात मोठा आहे तो 1 झाला, म्हणजे बरोबर 6. चौकोन किती झाले? 6. तुमच्या लक्षात आले चौकोन कसे मोजलेत ते? 1 2 3, या दोन्हींचा मिळून 1, या दोनचा मिळून 1 आणि सगळ्यात मोठा 1, असे मिळून चौकोन झाले. मग खूप जर मोठी आकृती दिली तर तुम्ही चौकोन मोजत बसणार आहेत का? मोजल्यावर तुमचे ते बरोबर येतील का? नाही. म्हणून काय करायचं, ही ट्रिक वापरायची बा, की भागांना नंबर देऊन त्या नंबरची काय करायची, बेरीज करायची. हा प्रश्न आता तुमच्यासाठी आहे. खाली मी जे 2-4 प्रश्न देणार आहे ते तुमच्यासाठी आहेत पहा, ते तुम्ही सोडवायचे आणि कमेंट बॉक्समध्ये त्याची उत्तरं मला द्यायची पहा. कमेंट बॉक्समध्ये काय करायची, उत्तरं द्यायची पहा.
पहा, हे दोन प्रश्न तुमच्यासाठी आहेत. याची उत्तरं, यातला तुम्ही चौकोन आणि चौरस काढून त्याची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये मला द्यायची आहे की नाही? सोपं. यावर कोणताही जरी प्रश्न आला तरी तुम्हाला सोडवता आला पाहिजे, कारण या अशा आकृत्या पाटीवर काढून तुम्ही चौरस आणि चौकोन किती हे मोजू शकता. पहा, आवडला ना व्हिडिओ? चला मग उशीर करू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.